भाजपने लोकसभा उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये अनेक सिटिंग खासदार, मंत्र्यांना डच्चू देण्यात आलाय. पण मेन हायलाईट झालं ते अभिनेत्री कंगना राणावतचं नाव. बॉलिवूड क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कंगनाला भाजपाने हिमाचल प्रदेशमधल्या मंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. कायम वादामध्ये सापडणाऱ्या कंगनाला भाजपने उमेदवारी द्यावं असं तिने काय कमवलंय असं म्हणत तिला सोशल मीडियावर ट्रोल केलं जातंय. काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी अश्लील कमेंट करत कंगनाचा फोटो सुद्धा ट्विट केलाय. यावरून मोठा वाद झाला आणि नंतर हे ट्विट डिलीट सुद्धा झालं. पण तोपर्यंत याचा स्क्रीनशॉट पोस्ट करत कंगनाने यावर प्रत्युत्तरही दिलं होतं. कंगनाच्या बाजूने सहानुभूती निर्माण झाली. असो, आपला मेन मुद्दा असा आहे की कंगनाला लोकसभेची उमेदवारी मिळणार याचे संकेत आधीच मिळाले होते. पण भाजपमध्ये वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना बाजूला सारून भाजपने कंगनाला थेट लोकसभेची उमेदवारी देण्याचं कारण काय, यातून भाजपने काय समीकरण साधले हेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्लेषा आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता विषय कंगनाचा आहे म्हटल्यावर तिच्या कॉन्ट्रोव्हर्सीजवरही बोललं पाहिजे. राजकारणाच्या आधी कंगना आदित्य पांचोली आणि ऋतिक रोशन सोबतच्या रिलेशनशिपमुळे चर्चेत आलेली. त्यानंतर ती करण जोहर विरोधात, बॉलिवूडच्या घराणेशाही विरोधात भूमिका घेत होती. यामध्ये नवख्या अभिनेत्रींसोबतच होणारं कास्टिंग काउच ते नेपो किड्सला मिळणारं प्रिव्हिलेज हे सगळे मुद्दे तिने उचलून धरले होते. तिच्या या बोल्ड भूमिकेमुळे तिला एकटं पाडलं जात आहे आणि अनेक प्रोजेक्ट्स तिच्या हातातून निसटून जात आहे असंही कंगना म्हणत होती. यामुळेच तिचं बॉलिवूड करिअर सुद्धा धोक्यात आलेलं. 2019 मध्ये रिलीज झालेला मणिकर्णिका बॉक्स ऑफिसवर आपटला. त्यानंतर रिलीज झालेल्या थलाईवीला सुद्धा हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि 2022 मध्ये रिलीज झालेल्या धाकड बघायला पहिल्या दिवशी फक्त 20 लोकांनी हजेरी लावली होती. यावरून लक्षात येतं की दर्जेदार अभिनय करून बॉलिवूड क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या कंगना राणावतचं बॉलिवूड करिअर एकीकडे संपण्याच्या मार्गावर होतं. पण तेच दुसरीकडे कंगना राजकारणामध्ये जातीने सहभाग घेत होती. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ती सतत बोलत असायची आणि सोशल मीडियावरूनही ती ऍक्टिव्ह होती. ट्रोलिंगची भीती न बाळगता ती सतत स्टेटमेंट्स देत होती. यातून तिने स्वतःची एक पॉलिटिकल इमेज सुद्धा तयार केली. यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो तिच्या कुटुंबाचा राजकीय इतिहासाचा. तिचे वडील अमरदीप राणावत हे व्यापारी आहेत, तर तिची आई आशा राणावत या शाळेत शिक्षिका होत्या. त्या आता सेवानिवृत्त झालेल्या आहेत. पण कंगना राणावतचा राजकारणाशी संबंध लावला जातोय तो तिच्या पंजोबांमुळे. तिचे पंजोबा सरजू सिंग हे महात्मा गांधींच्या सांगण्यावरून स्वातंत्र्य लढ्यात उतरले होते. महात्मा गांधींनी तिच्या आजोबांना लिहिलेली पत्र सुद्धा तिच्याकडे आहेत. असो, नंतर सरजू सिंग काँग्रेसशी जोडले गेले. नंतर काँग्रेसकडून ते आमदार सुद्धा बनले. तर कंगनाचे आजोबा IAS अधिकारी होते. त्यानंतर कंगनाचे वडील अमरदीप राणावत यांनी राजकारणात आणि सरकारी नोकरी हे दोन्ही पर्याय सोडून बांधकाम व्यवसायात उतरण्याचं ठरवलं आणि काहीच दिवसात ते हिमाचलमधले एक मोठे उद्योजक म्हणून प्रसिद्ध सुद्धा झाले.
घरातलं वातावरण सधन, विचारांनी पुढारलेलं, कंगना देखील बंडखोर विचारांची. याच बंडखोर स्वभावामुळे ती कायमच चालू घडामोडी, राजकीय मुद्द्यांवर अनेक वादग्रस्त प्रकरणांवर आपली भूमिका मांडत आली आहे. यातलंच एक म्हणजे सुशांत सिंग राजपूतचं प्रकरण. सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियन हिच्या आत्महत्या प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव समोर आलं तेव्हा कंगना राणावतने हा मुद्दा उचलून धरत वारंवार उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर टीका केली. ती करत असलेल्या आरोपांमुळे, दाव्यांमुळे पोलिसांना वेगवेगळ्या अँगलने हा तपास करावा लागला. दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या आत्महत्येमागे ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांचा हात आहे असे आरोप तिने वारंवार केले. दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंचं नाव समोर येणं हे उद्धव ठाकरेंना महाग पडणारं होतं आणि कंगनाने नेमकं त्याच दुखऱ्या नसेवर वारंवार घाव केले. या आरोपांमुळे ठाकरे सरकार आणि अनपेक्षितपणे काँग्रेसवरही अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत होते. या दरम्यान विरोधी बाकावर असलेल्या भाजपला अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झाली. तेव्हा कंगनाने मुंबईची तुलना पाकव्याप्त काश्मीरशी केली आणि यामुळे वातावरण तणावग्रस्त झालेलं. यानंतर 2020 मध्ये अनधिकृत बांधकामाचे कारण देऊन कंगनाचे मुंबईतले ऑफिस तोडण्यात आले. ठाकरे सरकार विरोधात केलेल्या वक्तव्यांमुळे माझ्या विरुद्ध आता उद्धव ठाकरे कटकारस्थान रचताय असा आरोप कंगनाने केला होता. सुरक्षेच्या कारणास्तव यावेळी कंगनाला केंद्रीय गृह मंत्रालयाकडून Y+ सुरक्षा देण्यात आली होती. हिमाचलचे तत्कालीन मुख्यमंत्री जयराम ठाकूर यांनीही त्यांच्या मनाली येथील निवासस्थानी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. याबद्दल कंगनाने अमित शहा यांचे आभार मानणारी पोस्ट सुद्धा लिहिलेली. यावरून भाजप कंगनाच्या पाठीशी भक्कमपणे उभं असल्याचं चित्र निर्माण झालं. या प्रकरणानंतरच कंगना राजकारणात जास्त सहभाग घ्यायला लागली होती. राम मंदिर 600 वर्षांच्या संघर्षानंतर पूर्ण झाले अशा शब्दात तिने भाजप सरकारचं, मोदींचं कौतुक सुद्धा केलं. केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरिकत्वाचा वादग्रस्त कायदा लागू केल्यानंतर कंगना राणावतने CAA ला पाठिंबा दर्शवला होता. इतकंच नाही तर 1947 मध्ये भारताला मिळालेलं स्वातंत्र्य हे स्वातंत्र्य नसून देशाला मिळालेली भीक आहे. भारताला खरं स्वातंत्र्य तर 2014 मध्ये मिळालं असं वादग्रस्त स्टेटमेंट 2021 मध्ये कंगनाने केलं होतं. याशिवाय दिल्लीत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना फुटीरतावादी, दहशतवादी असल्याची टीका सुद्धा तिने केली. थोडक्यात सातत्याने भाजपपूरक भूमिका घेणं, काँग्रेसवर, महाविकास आघाडीवर टीका करण्याची एकही संधी ती सोडत नव्हती आणि याच सगळ्यांची पोचपावती म्हणजे भाजपने तिला सक्रिय राजकारणामध्ये आणून लोकसभेची उमेदवारी दिली आहे. बरं, मग प्रश्न पडतो की हिमाचलच्या मंडीमधूनच उमेदवारी का दिली गेली? तर मंडी लोकसभा मतदारसंघ भाजपसाठी प्रतिष्ठेचा विषय बनलाय. 2014 आणि 2019 मध्ये भाजपने ही जागा जिंकली होती, पण 2019च्या पोटनिवडणुकीत पक्षाचा पराभव झाला. हिमाचलचे माजी मुख्यमंत्री वीरभद्र सिंग यांच्या पत्नी प्रतिभा सिंह या जागेवर निवडून आल्या होत्या. आता ही जागा जिंकण्यासाठी भाजप करिश्माई चेहऱ्याच्या शोधात आहे. भाजपच्या मिशन 400 साठी हिमाचल सारख्या राज्यातही चारही जागा भाजपने काबीज करणं आवश्यक आहे. त्यात कंगनाचा जन्म हा हिमाचलमध्येच झालाय. तसंच हिमाचलमध्ये राजपूत समाजाचं वोट बँकिंग चांगलं आहे आणि कंगना सुद्धा राजपूत कुटुंबातूनच येते. स्थानिक निकष, स्टार चेहरा आणि राजपूत असणं या जोरावर भाजप मतं मिळवू शकतं. असो, कंगनाने उमेदवारी तर मिळवली, आता या निवडणुकीच्या मैदानात ती यशस्वी होणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्ती चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.